उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शिवाजीनगर येथील तोरणा सोसायटी येथे पुरातन महादेव मंदिर असून येथे मोठ्या संख्येने महिला तसेच शिवभक्त येत असतात. या मंदिरात दिनांक 18 ऑगस्ट रोजी एका अज्ञात इसमाने मंदिरात चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. तत्काळ तोरणेश्वर पुरातन महादेव मंदिर समितीचे शिवम पाटील यांनी उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळ यांना फोनद्वारे माहिती दिली होती. तत्काळ गुन्हे शोध पथकाने त्या ठिकाणी सापळा रचून सदर चोरट्याला शिताफीने पकडून त्याच्याकडील असलेले प्राणघातक हत्यारासोबत त्याला ताब्यात घेतलाय. पोलिसांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. सदरची बाबीची परतफेड म्हणून तोरणा सोसायटीतील महिला मंडळांकडून रक्षाबंधनाचे औचित्य साधून सर्व पोलीस बांधवांना याच पुरातन महादेव मंदिरात राखी बांधून आपली कृतज्ञता व्यक्त केली व आभार मानले. या उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे तसेच गुन्हे शाखा पथकाचे विनोद लखन, सौरभ लोंढे, संदेश रगतवान आदी पोलीस कर्मचाऱ्यांचा स्थानिक महिला मंडळांकडून सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी, तोरणा सोसायटी येथील महिला मंडळ तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.